Good morning. Ladki Bahin योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन अपडेट बघणार आहोत, नवीन बातमी बघणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी, माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर लाडक्या बहिणींना बघा 1500 रुपये कधी जमा होणार आहेत, 2100 रुपये तुम्हाला हप्ता कधी मिळणार आहे, त्या संदर्भात मोठी अपडेट समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, राज्य सरकारने राज्यातील महिलांसाठी सुरू केलेल्या माझी लाडकी बहीण योजना सर्वात लोकप्रिय मानली जात आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकारकडून पात्र महिलांना दर महिन्याला आर्थिक मदत स्वरूपात 1500 रुपये थेट बँक खात्यात जमा केले जातात. तर बघा, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा वेळ स्किप करू नका, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, महत्त्वाची बातमी आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घेऊया. व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, आता शासनाच्या वित्त विभागाच्या अनुसूचित जाती जमातींचे विभागाचा निधी महिला व बालविकास विभागाकडे वळवण्यात आला आहे. विशेष आदिवासी विकास विभागाकडून 335 कोटी 70 लाख रुपयांचा निधी यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. या पार्श्वभूमीवर लवकरच मे महिन्याचा लाभार्थ्यांना महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. बघा, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ थोडा वेळ स्किप करू नका. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट आहे. अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदीची संधी. राज्य सरकारने 2025-26 या आर्थिक वर्षात कृषी यांत्रिकीकरण योजनेच्या अंमलबजावणीसाठी 400 कोटी रुपयाची तरतूद केली आहे. या योजनेअंतर्गत आता जाती जमाती, सर्वसाधारण महिला व अल्प भूधारक ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी मोठी अपडेट आहे, मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे बघा, पॅन 2.0मध्ये आईचे नाव ऐच्छिक असणे. डिजिटल व्यवहारांमध्ये सुरक्षितता महत्त्वाची वाटल्याने डिजिटल इंडिया मोहिमेअंतर्गत ऑनलाईन व्यवहार अधिक आरक्षित करण्याची गरज भासू लागलेली होती. बघा, तर संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार, व्हिडिओ पूर्ण बघा. तर आठवडाभरापूर्वीच मान्सूनचं अंदमान निकोबार बेटांवर आगमन झालं होतं. त्यानंतर आता मान्सूनची पुढील वाटचालीस अनुकूलता वातावरणाची निर्मिती झाली होती. केरळमध्ये देखील मान्सून वेळी आधीच दाखल झाला होता. त्यानंतर आज मान्सून महाराष्ट्रात दाखल झालेला आहे. बघा, आजपासून पावसाळ्याचं वातावरण सुरू झालेलं आहे. तसेच बघा, जे व्हायरल बातमी आहे ते बघणार आपण आता की वैष्णवी अगवेनेच्या बाळाबाबत मोठी अपडेट आहे. त्याचं वैष्णवीच्या पालकांनाही घेतला मोठा निर्णय. तर काय निर्णय घेतलेला आहे बघा, संपूर्ण माहिती बघूया.
पुण्यातील विवाहिता वैष्णवी हगवणे हिच्या आत्महत्येच्या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्र सुन्न झाला आहे. सासरच्या लोकांकडून होणाऱ्या सततच्या छळाला विरोध करत मारझोडीला कंटाळून तिने टोकाचे पाऊल उचललेलं आहे बघ. तसेच बघ पुढे बघा, माझे नाही असे म्हणत कोवळ्या मुलाला नाकारलं होतं. वैष्णवीने आत्महत्या केल्यानंतर हे बाळ हगवणे कुटुंबाकडचेच होते. तसेच वैष्णवीचे प्रकरण समोर आल्यानंतर निलेश चव्हाण याच्याकडे हे बाळ होते. या काळात या चिमुकल्याची फार हेळसांड झाली होती. विशेष म्हणजे त्यांचे वजनही कमी झाले होते. तशी माहिती वैष्णवीच्या आईवडिलांनी दिलेली आहे. बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा. तर या बाळाबाबत लहानाचं मोठं करणार निलेश चव्हाणने दिल्यानंतर आता हे बाळ वैष्णवीच्या आईवडिलांच्या ताब्यात आहेत. या बाळाच्या आगामी संगोपनाबाबत त्यांनी माहिती दिली होती की ही माहिती देताना त्यांना अश्रू अनावर आले होते की लहानपणातच बाळाचं आम्ही आमची वैष्णवी शोधत आहोत. तर हीच बघा संपूर्ण माहिती आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करू. अशा प्रकारे तुम्ही बातम्या बघितल्या आहेत, व्हायरल बातम्या, सर्व माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असते. लाईव्ह ज्या नवीन बातम्या असतात सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज देत असतो. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला जो 2100 रुपये हप्ता आहे तो सुद्धा जमा होणार आहे, तर तो जून महिन्यात जमा होऊ शकतो. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला, व्हिडिओला थोडा बी अनस्किप करायचा नाही. ताईंना व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन असतो, त्यामुळे जास्तीत जास्त ताईंना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. म्हणजे चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत जे बी माहिती लेटेस्ट माहिती असते ती लेटेस्ट माहिती मी देण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ठीक आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींना 1500 रुपये, 2100 रुपये असे खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत आणि ही सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही मोठी बातमी आहे, मोठी खुशखबर आहे, मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. ठीक आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.